याचं सर्व श्रेय आम्हाला एकट्याला नाही तर पूर्ण हे ग्रामस्थ आहेत. ग्रामस्थांच्या याच्यातून आम्हाला ऊर्जा मिळते काम करण्याची.
खरं म्हणावं तर ग्रामस्थांच्या मदतीनेच ही कामं जी असतात ती पूर्ण होतात, त्यांच्या सहकार्यानेच पूर्ण होतात.
जेव्हा मी 2020ला केला त्याच्या दोन पटीने आम्ही त्यांना अजून सपोर्ट पूर्ण ग्रामस्थाकडून देणार.
प्रमोद माले, ललित शेळके या लोकांनी जो गावाचा पाठपुरावा जो हाती घेतलेला आहे तो हे असाच ठामपणे त्यांनी हे करावं. त्यांच्यासाठी आमची एक 100% 110% त्यांना आमचा पाठिंबा आहे.
भिवंडी तालुक्यातील बोरपाडा गावामध्ये ग्रामपंचायत शेलारचे माजी सदस्य तसेच शारदा पूर्व प्राथमिक व प्राथमिक विद्यामंदिर शेलारचे चेअरमन प्रमोद माळी व ग्रामपंचायत शेलारचे माजी उपसरपंच ललित शेळके यांच्या अथक प्रयत्नाने बोरपाडा अंतर्गत पेवर ब्लॉक बसवणे तसेच कासपाडा येथे रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे अशा अनेक विविध विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न. या शुभप्रसंगी गावातील ग्रामस्थ, युवा तरुण तसेच बोरपाडा गावातील भाजपा युवा मोर्चा शाखेचे पदाधिकारी व ग्रामस्थ मंडळ तसेच ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक यावेळी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने माजी सदस्य प्रमोद माळी व माजी उपसरपंच ललित शेळके यांनी गावाच्या विकासासाठी मोलाचे योगदान दिल्याबद्दल ग्रामस्थांकडून त्यांचे भरभरून कौतुक करण्यात आले व त्यांचे मनापासून आभार देखील व्यक्त करण्यात आले आहे. तसेच यावेळी माजी सदस्य प्रमोद माळी व माजी उपसरपंच ललित शेळके यांनी देखील उपस्थित मान्यवरांचे व या भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपली उपस्थिती दर्शवली व ज्यांनी ज्यांनी या लोकार्पण सोहळ्यासाठी व भूमिपूजन सोहळ्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्व सहकाऱ्यांचे देखील माजी सदस्य प्रमोद माळी व माजी उपसरपंच ललित शेळके व त्यांच्या समस्त कमिटीच्या वतीने सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करण्यात आले आहेत. तर चला पाहूया काही क्षणचित्रे व उपस्थित मान्यवरांनी केलेली मनोगते.
काय म्हणणार, आज नवीन वर्ष आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात आपल्या गावामध्ये भूमिपूजनाने करण्यात आलेली आहे. काय म्हणणार या शुभप्रसंगी, कोणाकोणाचे सहकार्य लाभलेलं आहे या कामांसाठी आणि लोकार्पण कधी होणार आहे?
ह्या कामाचा समजा आज नवीन वर्षामध्ये प्रथम तर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आमचे सहकारी मित्र प्रमोदजी माली व आम्ही संपूर्ण ग्रामस्थ तसेच याच्या सहकार्याने आज इथे आमच्या बोरपाडा गावात पेवर ब्लॉकचं जे आहे ते आपण भूमिपूजन केलेलं आहे पेवर ब्लॉक लावण्याचं. तर त्या प्रसंगी खरोखरच खूपच आनंद होतो की गावामध्ये जी पण कामं जी पेंडिंग प्रलंबित कामं होती ती आम्ही आतापर्यंत पूर्ण करण्याचं काम करत आहोत.
म्हणजे याचं श्रेय आपण कोणाला देणार आहे या पूर्ण कामांचं आणि कुठल्या कुठल्या कामांचं भूमिपूजन आपण करणार आहोत आज?
आज पेवर ब्लॉकचं कामाचं भूमिपूजन आणि तसेच आपल्या कासपाड्यामध्ये काँक्रिटीकरण झालं आहे, त्याचं फीत कापायचं काम आज लोकार्पण सोहळा करणार आहोत.
लोकार्पण. अच्छा, मग ग्रामस्थांचा काय आपल्याला प्रतिसाद मिळत आहे? ग्रामस्थांबद्दल आपण काय म्हणणार? गावकऱ्यांना काय संदेश देणार आहेत?
खरं म्हणावं तर ग्रामस्थांच्या मदतीनेच ही कामं जी असतात ती पूर्ण होतात, त्यांच्या सहकार्यानेच पूर्ण होतात. तर खरोखरच त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही पाठीशी असल्यामुळे ही कामं आपल्याला करता येतात.
ओके दादा, काय म्हणणार, आज नवीन वर्ष आहे आणि भूमिपूजन देखील आपल्या गावामध्ये मोठ्या उत्साहात पार पाडलेलं आहे. कुठल्या कुठल्या कामांचं भूमिपूजन आपल्या माध्यमातून इथं करण्यात आलेलं आहे? काय म्हणणार या शुभप्रसंगी?
सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज आम्ही बोरपाडा अंतर्गत गावामध्ये जवळजवळ 4 ते 5 ठिकाणी आज भूमिपूजन केलेलं आहे. त्या त्या ठिकाणी आम्ही प्रत्येकाच्या घरासमोर पेवर ब्लॉक लावण्याचं कामाचं भूमिपूजन केलेलं आहे. तसेच आमच्या कासपाडा येथे मागे 15 दिवसा अगोदर आम्ही ठक्करबापा योजनेतून RCC concrete रस्ता मंजूर केला आणि तो पूर्ण झालेला आहे. त्याचाच आम्ही लोकार्पण करत आहे. या पेवर ब्लॉकमध्ये मागच्या पावसाळ्यातच हा काम आम्ही करणार होतो, पण पाऊस लागल्यामुळं काम थांबवत आलं. त्या दरम्यान आम्ही पंडित बोटकुंडले यांच्या घरासमोर, आमचे सहकारी यांच्या घरासमोर आम्ही पेवर ब्लॉकचं काम केलं. आता आम्ही एकनाथ खारीक काका यांच्या घरासमोर भूमिपूजन केलं. तसेच आमचे वरिष्ठ सुखदेवजी शेळके यांची नेहमी आम्हाला सांगणं असायचं का आमच्या दारासमोर राहिले ते झालं पाहिजे आणि नक्कीच त्याचा आम्ही पाठपुरावा केला आणि आज त्याचं भूमिपूजन केलं. नक्कीच 8 दिवसात तो काम पूर्ण होईल. तसेच जगदीशजी शेळके यांचंसुद्धा आम्हाला तगादा असायचा का प्रमोद तुम्ही करू शकता, आमच्या दारासमोर असं असं अडचण आहे, चिखल होतो पावसाळ्यात, तर त्याचंसुद्धा आज भूमिपूजन केलं. त्यामुळं आणि उर्वरित जी काही राहिलेले आहेत, काही लोक आमच्याकडे येतात का आमच्याकडं पण झालं पाहिजे, तर ते प्रोसेसमध्ये आहे, नक्कीच ते सुद्धा होईल. आणि याचं सर्व श्रेय आम्हाला एकट्याला नाही तर पूर्ण एक ग्रामस्थ आहेत. ग्रामस्थांच्या ह्याच्यातून आम्हाला ऊर्जा मिळते काम करण्याची, कारण की त्यांनी आम्हाला 2020 सालची निवडणूक झाली ती अतिशय आम्हाला जोमाने काम करण्यासाठी त्यांनी आम्हाला निवडून दिलं आणि त्याच्या माध्यमातून आम्ही सर्व कामं करतो. आम्हाला फक्त 2.5 वर्षाचा कार्यकाळ मिळाला, पण 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आम्ही असंख्य अशी कामं केली. ती जवळजवळ मोठी लिस्ट आहे, ती ते सांगता येणार नाही, पण त्यातून महत्त्वाचे असे 2 आम्ही कामं सांगतो इथे की व्यायामशाळेचे जे नवतरुण होते त्यांची अडचण होती, पावसाळ्यात तिथे पाणी गळत होतं. आम्ही प्रयत्न केले ते जे क्रीडा योजनेतून ते मंजूर करण्यासाठी, परंतु त्याला यश आले नाही. ते बोलत ते इथून तुम्हाला मिळणार नाही. पुन्हा आम्ही ग्रामपंचायतमधून मंजूर केलं आणि ते माझे सहकारी ललितजी शेळके यांनी ते काम पूर्ण केलं. आणि त्यानंतर अडचण राहिली ती साहित्याची. आम्ही साहित्यसुद्धा मंजूर केलं, त्यातसुद्धा आता टेक्नॉलॉजीचं साहित्य पाहिजे, त्याचासुद्धा पाठपुरावा सुरू आहे आणि ते थोड्याच दिवसात ते सुद्धा येईल. आणि महत्त्वाचा म्हणजे गावाच्या विकासासाठी महत्त्वाचा रस्ता असतो आणि रस्त्याची अडचण खूप होती आमच्या गावामध्ये. तर स्मशानभूमीचा रस्ता होणं गरजेचा होता. आमचे जे गावात मयत व्हायचे ते आम्हाला रोडवरून न्यायला लागायचे आणि त्याचा ॲक्सिडेंट होत होता, ॲक्सिडेंट होण्याचा धोका येत होता. त्यामुळं आम्ही गावातून स्मशानभूमीचा रस्ता होणं गरजेचा होता आणि तो फार मोठा टर्निंग पॉईंट आहे, कारण की त्याच्यातून जवळजवळ अर्ध्या गावातल्या गाड्या त्या साईडला आम्हाला डायव्हर्ट करता आल्या आणि भविष्यात त्याचा सर्व लोकांना फायदा होईल.
मी येथे जमलेल्या सर्व ग्रामस्थांचे आज या उद्घाटन प्रसंगी तुम्ही उपस्थित राहिले त्यांचे मी आभार मानतो आणि नक्कीच येणाऱ्या पुढील काळातसुद्धा आपलं असंच सहकार्य आम्हाला तसेच तरुणांच्या पाठीशी तुम्ही उभे राहाल अशी मी आशा व्यक्त करतो.
प्रमोद, आमच्या गावचे प्रमोद माली यांनी जे रोड आम्हाला हे रोडची येण्याची आपली होती चिखलाच्या, ते त्यांनी पूर्ण केलेले आहेत. या गोष्टीबद्दल आम्हाला त्यांचा धन्यवाद आहे.
किती वर्ष झालेली या रस्त्याला, म्हणजे रस्ता तयार होत नव्हता, आता तो रस्ता तयार झालेला आहे?
या 2020च्या अगोदरपासून या रोड सगळ्या आमच्या बाकी होत्या, त्या समस्या त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. त्यांचे आभार व्यक्त करतो आम्ही.
गावामध्ये खूप साऱ्या समस्या होत्या. 2020ला जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा आम्ही आमच्या सहकार्याने व गावाच्या सहकार्याने आम्ही जे दोन सदस्य निवडून दिले, प्रमोद माली व ललित शेळके, यांनी खूप काही कामं केली गावासाठी. तसेच कासपाडा येथील काँक्रिटीकरण असेल, कासपाड्याची पाण्याची समस्या असेल किंवा फ्लेवर बॉक्स मारणे असेल, हे खूप साऱ्या समस्या होत्या पाड्यामध्ये, त्या सर्व पूर्ण केलेल्या आहेत त्यांनी. आणि गावामध्ये सुद्धा त्यांनी खूप कामं केलेली आहेत. स्मशानभूमी रस्ता असेल किंवा गावामध्ये काँक्रिटीकरण असेल, मग मंगलमूर्ती नगरमध्ये काँक्रिटीकरण रस्ता असेल, हे सर्व कामं केलेली आहेत. आणि आम्हालासुद्धा असं वाटतं की हे लोक पुढेसुद्धा चांगली कामं करतील, त्यासाठी आम्ही त्यांना पूर्ण गावाकडनं सपोर्ट करत राहू.
अजून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
अजून अपेक्षा असंच काम करत राहा. आमचा गावकऱ्यांचा व आमच्या सर्व युवकांचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा असेल. त्यांना थोडा कार्यकाल छोटा मिळाला. 2020ला निवडणुका झाल्या, 2.5 वर्षानंतर त्यांचं म्हणजे जी ग्रामपंचायत होती बरखास्त झाले असतानासुद्धा त्यांनी खूप काही कामं केलेली आहेत. पुढे सुद्धा जाऊन ते कामं करतील, त्यासाठी आम्ही त्यांना पुन्हा निवडून आणू किंवा त्यांना प्रयत्न करू.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आतापर्यंत जे प्रमोद माळी आणि ललित शेळके यांनी आम्हाला खूप सपोर्ट दिला आहे आणि त्यांनी जे गावामध्ये कामं जी केले आहेत गेल्या, म्हणजे मला फक्त 10 वर्षापासून आहेत, ज्या समस्या होत्या त्या आत्ता आमच्या म्हणजे एक 5 या 2.5 वर्षामध्ये भरपूर पूर्ण झालेल्या आहेत. सर्वात प्रथम म्हणजे आम्हाला बोरपाडा गावातील पाण्याची जी समस्या होती ती प्रथमतः आम्हाला त्यांनी 3 महिन्यामध्येच आमची समस्या एकदम पूर्ण करून दिलेली होती, म्हणून त्यांना आम्ही त्याच्याबद्दल धन्यवाद देतो. आणि बाकी अजून काय असतील, जर आज 2.5 वर्षामध्ये एवढा कालावधी दिलेला आहे, जर आज ते आमचे गावचे जर सरपंच बनले ना तर आम्हाला कुठल्याही कामाची कुठल्याही गरज लागणार नाही. ही आम्हाला एकदम हे आहे का याच्याकडे जाणं किंवा तिकडे, आम्हाला फक्त त्यांना एक फोन केला ना तरी आमचं पुढचा कामचा लगेच 8 दिवसामध्ये होऊन जातो.
म्हणजे यापुढे सहकार्य कसं असेल आपला ग्रामस्थांचा?
ग्रामस्थांचा सहकार्य त्यांना एकदम आमच्या याच्यापासून जेव्हा आम्ही 2020ला केला त्याच्या 2 पटीने आम्ही त्यांना अजून सपोर्ट पूर्ण ग्रामस्थाकडून देणार आहे.
ग्रामपंचायत बरखास्त होऊनसुद्धा कामाचा पाठपुरावा घेऊन प्रमोद माली आणि ललित शेळके यांनी कामाचा पाठपुरावा घेऊन हा काम पूर्ण केला आहे आणि येत्या काही दिवसात काँक्रिटीकरण पूर्ण झाला आणि त्याच काँक्रिटीकरणाचा लोकार्पण सोहळा आज येथे चांगल्या प्रकारे पार पडला आहे. त्याबद्दल त्यांचे दोघांचे सर्वप्रथम आभार मानतोय. आणि असे किती सारे कामं त्यांनी आज 2020पासून सदस्य झाल्यापासून त्यांनी 2.5 वर्षातसुद्धा कमी कालावधीतसुद्धा खूप कामं केली. प्लस आमच्या स्मशानभूमीचा रोड तो चांगल्या प्रकारे पूर्ण झाला. तरुणांसाठी व्यायामशाळा तयार केली. व्यायामशालेवरनं पाणी आतमध्ये पडायचं त्यासाठी वरती छत टाकून दिला. प्लस गटाराची समस्या होती, गटार पूर्ण केला. आणखी एक काम पेंडिंग आहे, त्या कामासाठी जर गाववाल्यांचा प्रतिसाद भेटला तो कामसुद्धा चांगल्या प्रकारे पूर्ण होईल अशी मला अपेक्षा आहे. तो काम म्हणजे रोडवरती जो गटार वाहतोय तो काम मंजूर होऊनसुद्धा काही गावकरी लोक असे आहेत का त्या कामासाठी अडथळा आणतात. तो अडथळा जर दूर झाला, त्यांनी जर प्रतिसाद दिला, त्यांनी जर सपोर्ट केला तर तो कामसुद्धा येत्या काही दिवसात पूर्ण होईल अशी मी अपेक्षा करतोय. आणि माझं गावकऱ्यांना एकच म्हणणं आहे का राजकारण साईडला ठेवून जो आपल्याकडे जी कामं येतात, गावाच्या विकासासाठी जी कामं येतात ती कामं पूर्ण होण्यासाठी ज्या आपण नेमून दिले सदस्य, ज्यांना निवडून दिलेत त्यांना जर आपण चांगल्या प्रकारे बॅकअप दिला, त्यांना चांगल्या प्रकारे जर आपण सपोर्ट केला तर आपल्या गावात कोणतीही समस्या राहणार नाही, सर्व समस्या दूर होतील. जर आपण राजकारण धरून बसलो तर आपल्या गावाचा विकास काहीच होणार नाही आणि जे कामं पेंडिंग आहेत ती तसेच पेंडिंग राहतील. आणि जो त्रास गावकऱ्यांना येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांना जो त्रास होतोय, ज्या नाल्याच्या पाण्यातनं यावं जावं लागतंय, ती समस्या तशीच कायमस्वरूपी पेंडिंग राहील जर आपण राजकारण धरून बसलो तर. मला एकच गावकऱ्यांकडं अपेक्षा आहे, तसं शेलार गावाचं राजकारण आहे, राजकारण झालं का जे अपोजिट उमेदवार असतात जसे खांद्यात खांदे घालून फिरतात तसेच आपल्या गावकऱ्यांनी पण सेम भूमिका करून सेम राजकारण त्या पद्धतीने करून जर राजकारण खेळलं तर गावातली सर्व कामं पूर्णपणे पार पडतील.
आमच्या गावचे जे दोन तरुण प्रमोद माले, ललित शेळके या लोकांनी जो गावाचा पाठपुरावा जो हाती घेतलेला आहे तो हे असाच ठामपणे त्यांचे हे करावं. त्यांच्यासाठी आमची एक 100% 110% त्यांना आमचा पाठिंबा आहे. आणि कुठल्याही कामाला मी आज जाहीर सांगतो, कुठल्याही कामाला त्यांना नागरिकांची गरज जर भासली तर ते आम्हाला फक्त एक इशारा करावा. आम्ही 10-20 माणसं आम्ही स्वतः तयार करून आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू. आणि असं ते तो पाठपुरावा घ्यावं, गावाचा विकास करावा. आज सुद्धा 2.5 वर्षापासून कुठलाही काम आमचं आलेलं नाही, ते पदावर असो अथवा नसो, पण ते आज त्या सरपंचापेक्षा पाच पावलं पुढे जाऊन आणि त्या सगळ्यांची कामं हाती धरून ती कामं पूर्ण करण्याचा त्यांचा ध्येय जो आहे आणि तो ते ध्येय पूर्ण ठेवावा, त्यासाठी आमचा त्यांना 100%, 110% आमचा पाठिंबा आहे.